बुद्धिमान तू, बुद्धिमान तू, हजर जबाबी तू, व्यापारी वृत्ती आणि कल्पक तू, विनोदी लेखक आणि वक्ता तू, असे वर्णन मिथुन राशीचे होऊ शकते. नमस्कार, Aadishakti Gurukulमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. आज आपण मिथुन राशीची माहिती पाहणार आहोत. मिथुन रास ही राशीचक्रामधील तिसरी रास. तिची व्याप्ती साठ अंशापासून ते नव्वद अंशापर्यंत आहे. या राशीमध्ये मृगशीर्ष, आर्द्रा आणि पुनर्वसू ही तीन नक्षत्र येतात. ही वायुतत्वाची आणि द्विस्वभाव पुरुष राशी आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध असल्यामुळे या व्यक्ती चंचल, कल्पक, हुशार, बुद्धिमान, चांगली स्मरणशक्ती असलेल्या आणि चांगली आकलनशक्ती असलेल्या अशा या व्यक्ती असतात. या राशींच्या व्यक्तींना अनेक विषयांचे ज्ञान आहे, परंतु कोणत्याही एका विषयाचे सखोल असे ज्ञान मात्र यांच्याकडे नसते. या व्यक्ती हजरजबाबी, अवखळ स्वभाव असलेल्या, व्यवहारी, व्यापारी वृत्ती असलेल्या, उत्तम लेखक, उत्तम वक्ता, यांचा स्वभाव आकर्षक स्वभावाचा, प्रसन्न, हसतमुख असे हे व्यक्तिमत्व असते. परंतु या व्यक्ती निष्काळजीपणे वागतात, धरसोड करतात, एकाच वेळी यांना अनेक कामे करायची असतात, काम करायची यांना घाई झालेली असते. चंचल वृत्ती असल्यामुळे शॉर्टकट मार मारण्याकडे यांचा कल असतो. निसर्ग कुंडलीमध्ये मिथुन रास ही तिसरी रास आहे. या राशीचा अंमल श्वसन संस्था, श्वासनलिका, कानाचा पडदा, खांदे, मज्जासंस्था हे अवयव मिथुन राशीच्या अंडर येतात. या व्यक्ती अतिउत्साही आणि अतिशय जास्त विचार करणाऱ्या अशा या व्यक्ती असतात. त्यामुळे या व्यक्ती मेंदूला जास्त ताण देतात. त्यामुळे डोके दुखणे, चिंता करणे अशा प्रकारे या व्यक्तींना त्रास होतो. त्यामुळे त्यांच्या आरोग्यामध्ये थोडेफार समस्या निर्माण होतात. सर्दी पडसे, खांदे दुखणे, ॲसिडिटी, मूळव्याध असे आजार यांना होतात. या व्यक्ती व्यापारी वृत्तीच्या आणि बोलक्या स्वभावाच्या असतात. बुधाशी संबंधित असे काम या व्यक्ती करत असतात.
या व्यक्ती गतिमान असतात आणि त्यांना सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा अभ्यास करणे, शोध घेणे हे त्यांना आवडते. मिथुन राशीच्या व्यक्तींचे उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे, समर्थ रामदास स्वामी, कवी कुसुमाग्रज ही काही उदाहरणे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारताची घटना लिहिली ती त्यांच्या बुद्धिमत्तेमुळेच. तर समर्थ रामदास म्हणजे चालते बोलते ज्ञानपीठच होते. कवी कुसुमाग्रज हे हजरजबाबी असे कवी होते. त्याचप्रमाणे मोहम्मद अली जिना हे सुद्धा बुद्धिमान होते, परंतु त्यांच्या द्विस्वभाव अशा या मिथुन राशीमुळे त्यांनी भारत पाकिस्तान असे दोन विभाग केले. त्याचप्रमाणे आद्य शंकराचार्य म्हणजे अत्यंत ज्ञानी अशी ही व्यक्ती. त्यामुळेच मिथुन रास कशी असू शकते हे तुम्हाला या उदाहरणामुळे समजेल. वृत्तपत्र विक्रेते, लेखन करणारे किंवा ग्रंथ, मासिके, साप्ताहिके किंवा आकाशवाणी, टेलिव्हिजनवर वृत्तपत्र, प्रसारमाध्यमं, साहित्य, काव्य, नाट्य यासारख्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या व्यक्ती असतात. यांच्या बोलण्यामुळे या व्यक्ती लोकप्रिय होतात. त्यांच्याकडे ज्ञानाचा खूप मोठा खजिना असतो. त्यांची बुद्धिमत्ता हेच त्यांचे भांडवल असते. परंतु यांच्यामध्ये काही दोषही असतात. ते म्हणजे या व्यक्ती एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित करत नाहीत. त्यामुळे दुटप्पी वागणे, थापा मारणे, दुसऱ्यांचे दोष काढणे, धूर्तपणा अशा असे काही दोष यांच्या स्वभावामध्ये असतात. या व्यक्ती योग्य वेळेवर निर्णय घेत नाही, हा त्यांचा एक फार मोठा दोष आहे. त्यामुळे यांची द्विधा मनस्थिती होते. यांच्यासाठी शुभवार बुधवार, सोमवार आणि गुरुवार हे शुभवार आहेत. यांच्यासाठी शुभ रंग म्हणजे हिरवा आणि पिवळा हे आहेत. शुभरत्न पाचू आणि पुष्कराज हे आहेत. मिथुन राशीबद्दलचे वर्णन तुम्हाला आज नक्की समजले असेल. जर तुम्हाला मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या मी थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.